आपण सारे भारतीय आहोत हे आपलं खूप सुंदर वर्णन आहे आणि हे वर्णन आपल्या देशाच्या सार्वजनिक जीवनामध्ये प्रामुख्यानं 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपल्याला साऱ्या देशभर जो उत्साह लोकांच्यामध्ये आहे त्यामध्ये दिसून येतं. अर्थात 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे, कारण 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. तर 26 जानेवारी हा आपला प्रजासत्ताक दिन आहे, कारण 26 जानेवारी 1950ला आपण आपल्या घटनेचा अंगीकार केला. ह्या दोन्ही राष्ट्रीय सणांच्या बाबतीमध्ये दोन शब्द प्रामुख्याने वापरले जातात आणि त्याच्या अर्थाबद्दल काही वेळेला संभ्रम निर्माण होतो. एक म्हणजे ध्वजारोहण आणि दुसरा शब्द म्हणजे ध्वजवंदन. यापैकी ध्वजारोहण हा जो शब्द आहे हा 15 ऑगस्टला आपला ध्वज वरती चढवून नंतर फडकवला जातो, त्यामुळे स्वातंत्र्यदिना दिवशी ध्वजारोहण आणि 26 जानेवारीला आपण ध्वजवंदन करतो. अर्थात ध्वजवंदन हा शब्द दोन्हीकडे वापरला जातो, पण प्रामुख्यानं 15 ऑगस्टला ध्वजारोहण हा शब्द महत्त्वाचा आहे. तर 26 जानेवारी हा दिवस आपल्याकडे एक प्रकारे प्रजासत्ताक दिन आणि संविधानाचा सन्मान करणारा दिवस आहे. हा 26 जानेवारी दिवसच निवडण्यात आला ह्याचं कारण 26 जानेवारी 1930ला लाहोरच्या अधिवेशनामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारताचा तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केलेली होती. तर या 26 जानेवारीला आपल्याकडे दिल्लीला इंडिया गेटवरती राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वजवंदन होतं. त्याचबरोबर आपले पंतप्रधान अर्थातच या वेळेला नरेंद्र मोदी हे इंडिया गेट येथील अमर जवान ज्योती या ठिकाणी पुष्पचक्र वाहून शहीदांचा सन्मान करतात. 21 तोफांची सलामी दिली जाते. या दिवशी विशेष पराक्रम करणाऱ्यांना शौर्य पुरस्कार दिले जातात. म्हणजे आपली ही जी घटना आहे ही 29 नोव्हेंबर 1950ला हा मसुदा स्वीकारण्यात आला आणि 26 जानेवारी 1950ला आपला प्रजासत्ताक दिन साजरा करताना इंडोनेशियाचे तत्कालीन राष्ट्रपती सुकार्नो हे प्रमुख पाहुणे होते. आता या 2025ला आपल्या प्रजासत्ताक दिनाची जी थीम आहे ती स्वर्णिम भारत, विरासत आणि विकास अशी थीम आहे. म्हणजे 26 जानेवारी हा जो दिवस आहे हा आपण केलेल्या भारताच्या संविधानाचा स्वीकार आणि आपला देश प्रजासत्ताकात संक्रमित झाला हे दर्शवणारी बाब आहे. अर्थात मी उल्लेख केल्याप्रमाणे हा दिवस आपण सारे भारतीय आहोत ही एकात्मतेची भावना मजबूत करणारा देखील आहे. आता ही जी घटना समिती आहे ही 1946च्या कॅबिनेट मिशनमधल्या तरतुदीनुसार घटना समिती अस्तित्वात आली. या घटना समितीमध्ये 389 सदस्य होते. यापैकी ब्रिटिश भारतामधले 292 सदस्य होते. तर जी संस्थानं होती त्या देशी संस्थानाचं प्रतिनिधित्व करणारे 93 सदस्य होते आणि चीफ कमिशनरच्या प्रांतामधले 4 सदस्य होते. तेव्हा या घटना समितीची पहिली बैठक जी आहे ती डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली 9 डिसेंबर 1946ला झाली आणि पुढे 11 डिसेंबर 1946ला राजेंद्र प्रसाद हे या घटना समितीचे अध्यक्ष बनले. म्हणजे 26 नोव्हेंबर 1949पर्यंत ही घटना तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. या घटना परिषदेच्या 11 बैठका झाल्या आणि 165 दिवस मसुद्यावरती या ठिकाणी सातत्यानं चर्चा होत राहिली. यावेळची ही घटना आकारात आणण्यासाठी जो खर्च आलेला आहे तो 63,96,729 रुपये इतका खर्च आला. 13 डिसेंबर 46ला घटना परिषदेत नेहरूंनी ठराव मांडला आणि हिंदुस्थानचे स्वतंत्र सार्वभौम गणराज्य निर्माण करण्यासाठी या घटना परिषदेमार्फत स्वीकार करण्यात आला. अर्थात ह्या घटना मसुदा समितीचं प्रमुख जे काम आहे ते मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्यानं, ज्यांना आपण घटनेचे शिल्पकार म्हणतो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. या घटना मसुदी समितीमध्ये अन्य सदस्य जे होते त्यामध्ये K. M. Munshi, N. Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, Syed Mohammad Saadulla, B. N. Rao, N. Madhavrao, T. T. Krishnamachari असे लोक या मसुदा समितीमध्ये होते. आपली घटना तयार झाली त्यावेळा 395 कलमं आणि 9 परिशिष्ट होती. सध्या त्यामध्ये 14 परिशिष्ट आहेत आणि 26 जानेवारी 1950पासून ही घटना अंमलात आल्यामुळे आपण 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करतो. आपल्या घटनेची वैशिष्ट्य न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांचा आपण अंगीकार केलेला आहे. आणि 26 जानेवारी 1950ला भारत हे सार्वभौम, समाजवादी, धर्मातीत, लोकशाही गणराज्य म्हणून घोषित केलेलं आहे. आपली घटना लिखित आहे, आपली घटना विस्तृत आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपली ही जी घटना आहे त्यामध्ये राबवणारे लोक महत्त्वाचे आहेत असा उल्लेख केलेला आहे. आणि राजकीय लोकशाहीतून सामाजिक लोकशाही निर्माण व्हावी, सामाजिक आणि आर्थिक समता असावी असा त्याने आग्रह धरलेला आहे. आपल्या राष्ट्रपती भवनावरती गौतम बुद्धाच्या शिकवणुकीतलं पहिलं चरण हे धम्मचक्र प्रवर्तनाचं म्हणून वापरलेलं आहे. तेव्हा हे जे आपलं संविधान आहे आणि आपली जी राष्ट्रीय प्रतीक आहेत ती एक प्रकारे बोलकी आहे. म्हणजे आपला जो तिरंगा ध्वज आहे त्याबद्दल भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी असं म्हटलेलं आहे की हा जो भगवा रंग आहे तो अनासक्त वृत्तीनं आणि समर्पित भावनेनं आपण कार्य करावं असं आपल्याला सुचवतो. राष्ट्रध्वजामधला पांढरा रंग जो आहे तो सत्याच्या मार्गाने कार्यरत राहा असा आपल्याला संदेश देतो आहे. हिरवा रंग जो आहे तो पर्यावरण आणि सर्व जीवाशी एकरूपता हवी असं सुचवतो आहे. आपलं जे अशोक चक्र आहे हे नव्याचं स्वागत करून देशामध्ये घडवण्याच्या शांततामय बदलाचं प्रतीक आहे. कारण आपल्या परंपरेमध्ये स्वामी विवेकानंदांनी "The soil of India is highest heaven to me" असं म्हटलेलं आहे. तेव्हा सातत्यानं आपली घटना आणि आपली जी प्रतीकं आहेत ही प्रतीकं ही राष्ट्रहिताची, राष्ट्रीय चारित्र्य निर्माण करणारी अशी आहेत. रवींद्रनाथ टागोरांनी जनगणमन हे आपलं जे राष्ट्रगीत आहे ते 27 डिसेंबर 1911ला कलकत्ता येथे राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये पहिल्यांदा गायलेलं होतं. आणि घटना स्वीकारण्याच्या दरम्यानच 24 जानेवारी 1950ला आपण हे राष्ट्रगीत स्वीकारलेलं आहे. तेव्हा 26 जानेवारी 1950 हा जो दिवस आहे हा आपल्या देशामध्ये घटना स्वीकारण्याचा दिवस आहे, घटनेचा सन्मान करण्याचा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांनी शौर्य गाजवलं त्या हुतात्म्यांचं स्मरण करण्याचा दिवस आहे. आपल्याला सार्वभौम देशाचे सुजाण नागरिकत्व म्हणून सिव्हिल सिटिझनशिप घडवण्याचा दिवस आहे. कारण गेल्या 76 वर्षामध्ये आपल्या देशातल्या लोकशाहीनं आणि आपल्या घटनेनुसार आपण वागत आल्यामुळे अनेक महत्त्वाच्या बाबतीमध्ये यश मिळवलेलं आहे. एक म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपलं बाल्कनायझेशन झालेलं नाही किंवा आपले तुकडे पडलेले नाहीत, तर आपल्या देशाचं सार्वभौमत्व हे आपण टिकवून ठेवलेलं आहे. आपल्या देशाची संसदीय लोकशाही आपण टिकवून ठेवलेली आहे. देशांतर्गत एकात्मता हे आपलं महत्त्वाचं वैशिष्ट्य ठरलेलं आहे. आपण विघटन टाळलेलं आहे. राज्यघटनेनुसार चालणारं कामकाज हेही आपल्या देशाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आपल्या देशाचं प्रशासन प्रभावी आहे. आपल्या देशामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही घटनेची तत्त्व आपण बऱ्यापैकी टिकवून ठेवलेली आहेत. अधूनमधून सीमेवरती होणाऱ्या संघर्षामध्ये आपल्या लष्करानं देशांतर्गत नागरी संकटांच्या, नैसर्गिक आपत्तींच्या वेळेला आणि परकीय आक्रमणांच्या वेळेला देखील आपल्या लष्करानं चोख कामगिरी बजावलेली आहे. आपल्या देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती चांगलं महत्त्व आलेलं आहे. आपला देश अन्नधान्याच्या बाबतीमध्ये हरित क्रांती, धवल क्रांती यांच्या माध्यमातून स्वयंपूर्ण झालेला आहे. मासेमारीच्या बाबतीमध्ये आपलं काम चांगलं आहे. आपला शैक्षणिक विकास आणि शिक्षणाचं विस्तारीकरण देखील चांगलं आहे. खास करून संगणक क्षेत्रामध्ये आपली कामगिरी उत्तम आहे. आरोग्यसेवा हीही चांगली आहे. ही चांगली असल्यामुळेच आपण तुलनेनं कोरोनाचा यशस्वी मुकाबला आपण केलेला आहे. अवकाश क्षेत्रामध्ये, अवकाश संशोधन क्षेत्रामध्ये आणि अणुऊर्जेच्या क्षेत्रामध्ये आपण आण्विक न्यूक्लिअर पॉवर, आण्विक शक्ती म्हणून जगामध्ये पुढे आहोत. अवकाश क्षेत्रामध्ये देखील आपलं संशोधन हे चांगलं आहे. म्हणजे आपलं संघराज्य हे टिकवलेलं आहे. आपल्या देशानं अनेक क्षेत्रामध्ये गौरवास्पद अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे. तेव्हा या आपल्या देशामधल्या जमेच्या बाजू आहेत. 76 वर्ष घटनेनुसार लोकशाही टिकवणं, सार्वभौमत्व टिकवणं आणि नागरी प्रश्नासाठी संघर्ष करत राहणं हे काम करत असतानाच आता पुढच्या टप्प्यामध्ये आपण जे म्हणतो की आम्ही भारतीय आहोत, हे आपलं खूप सुंदर वर्णन आहे. यासाठी सुजाण नागरिकत्व आणि आपल्या महात्मा गांधींच्यापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यापर्यंत आपल्या राष्ट्रीय नेत्यांनी जी भूमिका मांडली की राजकीय स्वातंत्र्याबरोबरच आर्थिक आणि सामाजिक अशा प्रकारचं आपलं जे स्वातंत्र्य आहे ते विकसित करण्यासाठी आपण सामूहिक प्रयत्न करणं, सामूहिक कृती कार्यक्रम राबवणं म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन असेल किंवा प्रजासत्ताक दिन असेल हा मनोभावे साजरा करत आहोत असं आपल्याला म्हणता येईल.